राजीनामा, नैतिकता हे जे मुद्दे आहेत ना, याची क्रोनॉलॉजी समजून घेतल्यानंतर काय कळतं बघा.
हम्म.
सुरुवातीला जेव्हा अजित पवारांना हा प्रश्न विचारला होता की तुम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा कधी घेणार कधी घेणार, त्यांनी चेंडू टाकला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात.
हो.
देवेंद्र त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री या सगळ्या संपूर्ण गोष्टीचा निर्णय घेतील, ते या सगळ्या प्रशा ते या सरकारचे प्रमुख आहेत.
हो. हम्म.
मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारल्यानंतर सुरुवातीला ते म्हणत होते की अजून याच्यात आम्हाला कोणते पुरावे सापडत नाहीत, पुरावे सापडल्यानंतर शंभर टक्के कारवाई होईल, C I D S I T यंत्रणा आहेत ते त्यांचं काम करतायत, पोलीस काम करतायत. नंतर ज्यावेळी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या संपूर्ण प्रकरणात भेटीगाठी झाल्या ना, त्यांची जेव्हा फोनाफोनी झाली आणि भेटीगाठी झाल्या त्यानंतरची लाईन काय होती बघा. सुरुवातीला अजित पवार देवेंद्र फडणवीसांकडे चेंडू टाकत होते, देवेंद्र फडणवीसांनी तो परत टॅकल केला आणि तो टॉस करून चेंडू अजित पवारांच्या कोर्टमध्ये टाकला आणि फडणवीसांनी हे सांगून टाकलं माध्यमांना की अजित पवार त्यांचे नेते आहेत, त्यांच्या पक्षाचा निर्णय अजित पवार घेतील.
हो.
आता टेक्निकली ह्या संपूर्ण मंत्रिमंडळाचं आणि सरकारचं पालकत्व कोणाकडे आहे तर ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे.
हो.
कसं आहे, पक्षाचा राजीनामा घ्यायचा असता ते अजित पवारांनी घेतला असता, पण मंत्रिमंडळाचं तुमच्या एका कॅबिनेट मिनिस्टरचा जेव्हा राजीनामा व्हायचा असतो त्यावेळी त्याला सीएम अप्रुव्हल लागतं आणि त्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस आहेत.
हम्म.
तर मग उलट देवेंद्र फडणवीसांनी स्वतः या सगळ्याबद्दल माहिती येण्याच्या ऐवजी त्यांनी सांगितलं की अजित पवार प्रमुख आहेत ते बघतील. अजित पवारांना वारंवार हे प्रश्न विचारले माध्यमांनी, तेव्हा अजित पवार म्हणाले की त्यामध्ये आम्हाला एव्हिडन्सेस सापडत नाहीत, त्यामध्ये ठोस पुरावा काय आहे, फक्त आरोप झालेत, विरोधक फक्त आरोप करतायत. मग अंजली दमानिया गेला अजित पवारांना भेटायला. मग अजित पवार त्यांना असं म्हणाले, देवगिरीवरती बैठक झाली माझ्या माहितीनुसार ही, त्या ते म्हणाले की उद्या कॅबिनेट आहे, मी हे सगळे डॉक्युमेंट सीएमला पण दाखवतो.
हो.
नेक्स्ट डे कॅबिनेट झाली, ते सीएमकडे गेले, सीएमला त्यांनी ते डॉक्युमेंट दाखवले. यानंतर मला आठवतं की दहा पंधरा दिवसाचा काळ लोटला, त्यानंतर परत एक दोन कॅबिनेट झाल्या. आजची बहुतेक त्यानंतरची आजची तिसरी कॅबिनेट असावी या सगळ्यानंतरची, दमानियांच्या भेटीनंतर जी कॅबिनेट झाली त्यानंतर. त्यानंतर अजित पवारांनी परत काय सांगितलं, त्यांनी सांगितलं की मला दमानियांनी जे डॉक्युमेंट दाखवले होते तेच परत त्यांनी तिकडे सीएमला पण दाखवले आहेत असं दिसतंय ओव्हरऑल.
हम्म.
सो ते डॉक्युमेंट सगळे सेमच होते की त्यांच्याकडे पुरावे ज्याला आपण असं म्हणू, जे जे दमानिया क्लेम करतात, आज बहुतेक प्रेस कॉन्फरन्स घेतील त्या सगळ्या प्रकरणात नवीन खुलासासाठी. तर दमानियांनी जे डॉक्युमेंट इकडे मला दिले होते तेच त्यांनी सीएमला पण सुपूर्द केले असं सांगतात. या सगळ्यामध्ये भेटीगाठी एका लेवलला आणि त्याला समांतर चालणारी राजक राजीनाम्याची मागणी एका साईडला, अशा दोन गोष्टी समांतर चालत होत्या. तिथून पुढे अजित पवारांचं सगळं झाल्यानंतर एक महिन्याने स्टेटमेंट येतं which is more shocking.
हम्म.
नाशिकमध्ये त्यांनी स्टेटमेंट दिलं दोन दिवसापूर्वी आणि अजित पवार असं म्हणतात की नैतिकतेच्या आधारावरती जेव्हा माझ्यावर आरोप झाले सिंचनाचे तेव्हा मी पण राजीनामा दिला होता, आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचं तुम्ही त्यांनाच विचारा.
सो मूळ मुद्दा असा आहे की एखाद्या गोष्टीला पूर्णविराम लावायचा किंवा चर्चा संपवायची, त्याच्याऐवजी उलट मला असं वाटतं की आधी दादांनी तो चेंडू देवेंद्र फडणवीसांकडे टाकला, तिथून तो त्यांनी टॉस करून दादांकडे टाकला, आता दादांनी परत तो चेंडू धनंजय मुंडेंच्या कोर्टात सरकवलाय. बरं, धनंजय मुंडे आता मीडियाला ॲक्सेसिबल नाहीत, कारण ते घरी त्यांच्या आराम करतायत, ते आता मीडियाबद्दल आजकाल फारसं बोलत नाहीत या सगळ्या प्रकरणानंतर.
हो.
आणि ज्यावेळी मुद्दा नैतिकतेचा येतो त्यावेळी नैतिकता ही किती, मला असं वाटतं की या सगळ्यात किती स्पेसिफिकली म्हणजे प्रत्येकाची त्याची व्याख्या कशी बदलते बघा.
हम्म.
ज्यावेळी अशाच एका कॅबिनेटच्या वेळी मंत्रालयात धनंजय मुंडेंना प्रश्न विचारण्यात आला की नैतिकतेच्या बेसिसवरती तुम्ही हे केलं पाहिजे, तर धनंजय मुंडेंनी एक स्पेसिफिक वाक्य वापरलं होतं की माझी नैतिकता माझ्या समाजाशी आहे.
हम्म.
It shows that की बाकी उर्वरित महाराष्ट्र काय म्हणतोय आणि बाकीच्या सगळ्या महाराष्ट्रातील जनतेचं काय म्हणणं आहे, ज्या संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या तुम्ही सरकारमध्ये आहात, त्या इतक्या मेजॉरिटीने तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे की त्या ठिकाणी तुम्ही तुमची नैतिकता या राज्याशी असणं महत्त्वाचं आहे. तर त्यावेळी तुम्ही हे म्हणताय की माझी नैतिकता माझ्या समाजाशी आहे, इतक्या स्पेसिफिकली आणि शार्प तुम्ही या सगळ्यामध्ये फ्रे गोष्टी रिफ्रेश करून उत्तर देतायत. It shows that की तुम्ही नक्की कोणत्या समाजाचं रिप्रेझेंट करू इच्छित आहात आणि तुमचं राजकारण या सगळ्यातून नक्की कुठे पुढे चाललंय. आता आज नंतर एक गोष्ट जाणवली ती म्हणजे अजित पवार आणि सुप्रिया सुळे या दोघांच्या वक्तव्यामधली, ते म्हणजे दोघांनीही नैतिकतेच्या आधारावरच्या राजीनाम्यांची उदाहरणं दिली.
हम्म.
अजित पवारांनी तर स्वतःच दिलं होतं, ते म्हटले सिंचन घोटाळ्यात माझ्यावर आरोप झाले, त्यात मी नैतिक पातळीवरती राजीनामा दिला होता आणि त्याची चौकशी होऊ दिली, चौकशीत पुढे काहीच सापडलं नाही. आणि आज सुप्रिया सुळे त्यांच्याच महाविकास आघाडीच्या सरकारमधला अहवाल देतात आणि त्या संजय राठोड यांचं जे प्रकरण होतं सगळं पूजा चव्हाण, ज्यामध्ये अगदी चित्रा वाघ त्यावेळी रस्त्यावर उतरून आंदोलन करत होत्या, त्या प्रकरणात सिद्ध काय झालं काय नाही वगैरे म्हणजे कन्व्हिक्शन रेट काय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
हम्म.
पण इतकं सगळं झाल्यानंतर सुद्धा आज चित्रा वाघ असतील आणखी कुठले नेते असतील तर त्या देशमुखांच्या प्रकरणामध्ये कितपत त्यांनी रिॲक्ट केलंय यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. पण अर्थात अजित पवार आणि सुप्रिया सुळे या दोघांच्या ह्याच्यात एक गोष्ट कॉमन आली, ते म्हणजे नैतिकता आणि राजीनामा याची त्यांनी स्वतः काही माध्यमांसमोर उदाहरणं दिली. आणि आताच्या घडीला ज्यावेळी बीडचं पॉलिटिक्स, आता मला असं वाटतं की ज्यावेळी मॉरलिटीवर बोलण्यासाठी कोणत्याच नेत्याकडे बेस आणि ग्राउंड राहत नाहीत महाराष्ट्रामध्ये, त्यावेळी बीडचं राजकारणामध्ये आता एक नवीन अंक सुरू होतोय. त्या नवीन अंकाची पायाभरणी मला असं वाटतं काल परवा अजितदादांनी बोलून केली की तुम्ही धनंजय मुंडेंना विचारा, आणि तोच कित्ता दुसऱ्या बाजूने समांतर चालणाऱ्या गोष्टीमध्ये आता सुप्रिया सुळे पुढे नेतील असं सगळं दिसतंय. कारण सुरेश धस यांच्या विश्वासार्हतेवरती जेव्हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतात त्यावेळी ती हॉलो स्पेस, ती पोकळी भरून काढण्यासाठी जो राजकारणी अर्थात यातून संधी साधणार आहे त्या राजकारणाच्या पाठीशी परत एकदा एक मला असं वाटतं एक नव्याने ऑर्बिट तयार होईल, नवी इकोसिस्टीम या सगळ्यातून पुढे येईल आणि एक राजकीय वलय या सगळ्याचं जे आहे त्याने नव्याने समीकरणं डिसाईड केली जातील.
हो.
आजपासून त्याची सुरुवात झाली, ती पुढे कुठपर्यंत जातं हे येणारा काळ सांगेल.